ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पेठवडगावच्या छत्रपती शिवाजी विद्यानिकेतनमध्ये शिवचरित्र पारायणाचा विश्वविक्रम. पेठवडगाव येथील छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज तसेच दिशा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि कर्मचाऱ्यांनी मिळून एक अनोखा विश्वविक्रम घडवून आणला आहे.
दोन हजार पंचवीस या सात दिवसात सलग शिवचरित्र पारायण करून एकाच वेळी एक हजार पाचशे तीन जणांनी सहभाग नोंदवत हा विक्रम नोंदवण्यात आला. या पारायण सोहळ्याची सांगता पन्हाळा शाहूवाडीचे आमदार डॉक्टर विनयराव कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र माने यांनी स्वागतप्रसंगी सांगितलं की विद्यार्थ्यांच्या मनावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्र्याचा ठसा उमटवणे, राष्ट्रभक्तीची जाणीव निर्माण करणं आणि वाचन संस्कृतीला चालना देणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. ग्लोबल बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशियन पॅसिफिक बुक ऑफ रेकॉर्डचे निरीक्षक प्राध्यापक डॉक्टर महेश कदम यांनी सात दिवस प्रत्यक्ष उपस्थित राहून पारायणाचं निरीक्षण केलं. शिवचरित्र ग्रंथाच्या पाचशे दोन पानाचे वाचन पूर्ण झाल्याचे त्यांनी घोषित केलं. आमदार कोरे यांनी निरीक्षक कदम यांच्या हस्ते मुख्याध्यापक माने यांना प्रमाणपत्र व ट्रॉफी प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस जे सासने व एम पी यादव यांनी केलं. वनिता पाटील यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी पेठ वडगावहून विद्याधर कांबळे.